नमस्कार. आपली भारतीय संस्कृती इतकी दिव्य आणि भव्य आहे ना, आणि त्याच्यामध्ये ऋषींनी दिलेले मंत्र, ऋषींनी दिलेला उपदेश, ऋषींनी सांगितलेला मार्ग इतकं अप्रतिम आहे की खरोखर भारतीय संस्कृती अगदी वाखणण्यासारखी आहे. आणि म्हणून आपण आज सुद्धा एच ऋषींनी दिलेला एक असा दिव्य आणि छान मंत्र आहे की तो प्रत्येक वेळेला धा धार्मिक कार्यक्रम असेल किंवा सामाजिक कार्यक्रम असतील किंवा शाळांमध्ये असेल किंवा एखाद्या पुस्तकाची किंवा गीतासारखा ग्रंथ वाचायची सुरुवात करायची असेल तर आपण तो म्हणत असतो. आणि म्हणून त्या तो जो मंत्र आहे तो एकदम दिव्य आणि पॉवरफुल आहे. त्याच्यापासून काय फायदे आहेत किंवा त्याच्यापासून काय आपल्याला उपयोग आहे, त्याच्यापासून काय घेता येईल आपल्याला, असं ऋषींना जे सांगायचं आहे ते आपण बघूया. तसं बघायला गेलं तर हा जो मंत्र आहे हा मंत्र असा आहे की ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतम गमय, ओम शांती शांती शांती. हा असा छान एकदम मस्त एकाग्रतेने म्हणायचा मंत्र आहे. या हा मंत्र बृहदारण्यक असं हे एक उपनिषद आहे आणि त्या उपनिषदामध्ये हा मंत्र आपल्याला सांगितलेला आहे. ऋषींना सांगायचं आहे की तुम्ही कोणतीही गोष्ट करताना जेव्हा ओमचा जप करता तेव्हा ओम हे एक ईश्वराचं स्वरूप आहे आणि ओम हे हा दिव्य मंत्र आहे. पहिल्यांदा ओमनी सुरुवात करतो आपण. जसं आपण गीता वाचायला गेलो की ओम पार्थाय प्रतिबोधिताम भगवताम नारायणेन स्वयं असं म्हणतो की नाही आपण, तसं ओमचा पहिल्यांदा उच्चार करताना प्रत्येक ठिकाणी ओमचा अर्थ नीट समजून घ्यायचा आहे की आपल्याला ते ईश्वराचं एक ते स्वरूपच आहे, या दृष्टीने आपण ते म्हणायचं आहे. मग आता याच्यामध्ये काय सांगायचं त्या ऋषींना की असतो मा सद्गमय, गमय म्हणजे जाणे, म्हणजे असत्य जे जे जिथं जिथं आहे तिथून मला तू कुठे ने सत्याकडे घेऊन जा. सत्य हे केवळ सत्यच असतं आणि म्हणून सत्याकडे माझी बुद्धी नेहमी, माझा मार्ग नेहमी सत्याकडे वळव भगवंता, आणि म्हणून ईश्वराला ही प्रार्थना आहे. नंतर असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधकार जिथं दिसेल, अज्ञान दिसे दिसेल तेथे मला ज्ञानाकडे घेऊन जा, प्रकाशाकडे घेऊन जा. अंधकाराकडनं प्रकाशाकडे जाणं म्हणजे काय, अज्ञानातून ज्ञानाकडे जाणं. ज्ञान मला प्राप्त करायचे आहे, कुठल्या बाबतीत, सर्व बाबतीत प्राप्त करायचे आहे, तसेच आध्यात्मिक ज्ञान सुद्धा मला प्राप्त करायचे आहे. ही ईश्वराजवळ ती केलेली प्रार्थना आहे. नंतर तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय, मला अमर अमरत्वाकडे घेऊन जाणारे जे विचार आहेत ते प्राप्त करायचे आहेत. अमर तर कोणाला होता येणार नाही, परंतु हे जे अमृत विचार आहेत त्या विचारांचं ज्ञान मला प्राप्त होऊ दे, अशी अमृ अशी ऋषींनी आपल्या ला प्रार्थना करायला सांगितली आहे आणि म्हणून तो मंत्र प्रथम दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय होतं तर पहिल्यांदा मनशांती मिळते.
असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय ओम शांती शांती. तीन वेळा शांती म्हटलेली बघा शेवटी. आणि म्हणून याच्याकडनं आपल्याला एक तर पहिली मनशांती मिळते, नंतर बुद्धीची स्थिरता मिळते. आपली बुद्धी कधी पण स्थिर राहावी अशी भगवंताला प्रार्थना करावी, कारण मन आणि बुद्धी कधी स्थिर राहत नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. म्हणून जिथे जिथे चांगल्या गोष्टी आहेत तिथे तिथे माझं मन तिथे जावं, हा ही एक मानसिक मागणी आहे, आशावाद निर्माण करते. आणि म्हणून या मंत्रामध्ये खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत की मला एक तर जिथे जिथे अज्ञान आहे ते माझ्या बुद्धीतनं काढून टाक, आणि जिथे जिथे ज्ञान प्राप्त होईल तिथेच माझं गमन असू देत, हे भगवंताला सांगायचंय. हा शांती मंत्र आहे, हा तुम्ही उठून त्याचा जप सुद्धा करू शकता. त्यामुळे एक प्रकारची शांती तर मनास समाधान तर मिळेलच, परंतु भगवंतांनी सांगितलंय की तुम्ही कोणतेही धार्मिक विधी करत असाल त्यावेळेला सुद्धा हा म्हटला तरी चालणार आहे. प्रवचन असेल तर प्रवचनाच्या वेळेला सुद्धा हा मंत्र म्हटला तरी चालणार आहे. आता ज्ञान हे कोणतं असावं, तर नुसतं मला ज्ञान आहे ज्ञान आहे म्हणून चालत नाही. ज्ञान म्हणजे काय, पुस्तक पुस्तकं वाचणं म्हणजे ज्ञान नाही, किंवा पुस्तकातलं वाचून ही गोष्ट चांगली आहे हे सांगणं म्हणजे ज्ञान नाही. तर ज्ञान म्हणजे एक विचारांची ओळख आहे, एक जाणीव आहे, अनुभव आहे. आणि अनेक स्तोत्रांमुळे किंवा अनेक उपनिषदांमुळे किंवा अनेक अनेक वेदांमुळे जे प्राप्त केलेलं ज्ञान आहे ते निरीक्षण करून ते सांग त्याविषयी सांगणं हे ज्ञान आहे. देवाचे विचार, देवाच्या विचारांची जी उपनिषदांमध्ये किंवा ऋषींनी सांगितलेले जे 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 काही ज्ञान आहे ते ज्ञान दुसऱ्याला सांगणे म्हणजेच हे आपल्या जवळचं असेल ते वाढत जातं. आणि म्हणून हे असंच माझं अमृतमय ज्ञान माझ्याजवळ राहू दे की ते वाढत गेलं पाहिजे. आणि म्हणून ही भगवंताला आपण प्रार्थना करूयात आणि हा मंत्र आपण सतत म्हणत असताना याची आठवण काढूयात की ओंकारापासून सुरुवात केलेला हा मंत्र आहे. आणि म्हणून कुठेही काही सुरुवात करायची झाली तर ह्या मंत्रापासून सुरुवात करतात. म्हणून एक थोडंसं वाटलं की आता ह्या मंत्राच्या विषयी आपण थोडंसं आज व्हिडिओ करूयात. आणि सगळ्यांचं म्हणणं पण होतं की आम्हाला नीट सांगायचं काय अर्थ आहे ते. तर अशा प्रकारे आपण या मंत्राला नमस्कार करूयात, ऋषींना नमस्कार करूयात आणि हे पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते. तुम्हाला सगळ्यांना मागे पण सांगितलेले आहे की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत जा व्हिडिओला, ही माझी विनंती आहे. नमस्कार सर्वांना.